नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणीही नागरिकांची, ग्रामस्थांची झालेली गर्दी. विविध योजनांसाठी या आधार केंद्राची आवश्यकता असते आणि या आधार केंद्र या ठिकाणी जमलेले हे ग्राहक, नागरिक यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हो, काय कामासाठी आलात आपण सांगा?
आधार कार्ड लिंक करायला.
आधार कार्ड लिंक. कोणत्या योजनेसाठी हवं आहे आपल्याला?
लाडक्या बहिणीच्या.
मग आपण इतकी मुदत असताना लेट का झालात?
काम कापसा येचायची होती, शेतातली कामं होती.
बरं, याला आपण शासनाकडे काय मागणी करू शकताय?
शासनाकडे करायची 30 नोव्हेंबर पर्यंत मागणी.
तहसीलदारांशी आम्ही आत्ताच आपली मागणी सांगितलेली आहे, त्यांनी पुढील प्रयत्न करू असं सांगण्यात आलेलं आहे. आपली मागणी खूप छान आहे. तरी पहा, मांडवगण फराटा परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये शेतीची कामे सुरू आहेत आणि त्यामुळे महिलांना या आधार केंद्र जे असतं त्याचा वेळ 5 वाजेपर्यंतच असतं आधार केंद्राचं कामकाज चालू.
30 नोव्हेंबर पर्यंत सांगा शासनाला.
त्यामुळे अनेक महिलांना यापासून संपर्कापासून दूर राहावं लागतं अशी त्यांनी माहिती सांगितली. आपण कोणत्या कामासाठी आलात सर? काय कामासाठी आलात आपण? आधार कार्ड. कोणती योजना घ्यायची आपल्याला? म्हणजे शेतीची घ्यायची का कोणती घ्यायची? सर, आपण कोणत्या योजनेसाठी आलात?
लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी.
लाडक्या बहिणीसाठी. कोणाचं आहे आपलं?
माझ्या बायकोचं.
नाही, काय अडचण नाही. ए राजा, आपण
आपण फोटो अपडेट करायचा आहे.
Photo update. अरे मग आता सध्या आज महिलांचं कामकाज आहे, उद्या बी तो करू शकला असता ना लाईनला उभा राहून त्रास करून.
नाही, पण कॉलेजला बाहेर आहे ना.
हां, अच्छा, म्हणजे बाहेर कुठे आहेस?
कॉलेजला बाहेर आहे. बारामती.
मग इतक्या दिवस करून घ्यायचा ना, राहायला कुठे आहेस?
इथं गावातच आहे, मांडवगण फराटा.
अच्छा,
अजून एक सेवा केंद्र पाहिजे.
हा, अशी मागणी कर ना, तुझी मागणी काय सांग ना प्रखरपणे.
हा, एक सेवा केंद्र. नाही, एक सेवा केंद्र पाहिजेच.
मांडवगण फराटामध्ये.
हा, मांडवगण फराटामध्ये कधी पण आलं तरी गर्दी असतेच.
अच्छा, वाढती लोकसंख्या आहे आणि आसपासच्या गावांमुळं येथील नागरिकांना अशा लाईनमध्ये थांबण्याची वेळ येते.
हा, बरेच.
ह्या आधार केंद्राबाबत सेवा चांगली मिळते त्याबद्दल तक्रारी नाहीत, परंतु अजून एक आधार केंद्र या मांडवगण फराटा परिसरामध्ये हवे अशी मागणी होत आहे. आपण कशासाठी आलात ताई?
आधार कार्ड अपडेट.
बरं, काय कोणती योजना घ्यायची आपल्याला?
लाडकी बहिणीची.
बरं, याच्या अगोदर माहिती नव्हतं का आपल्याला की मुदत उद्याचीच आहे, 18 तारीख उद्या शेवटची मुदत आहे?
हो माहिती, पण शेतात काम चालले भरपूर कापूस येतो.
अच्छा,
त्यामुळे आज करू उद्या करू.
ओके. बरं, आपण काय शासनाला काय मागणी करू शकताय?
शासनाला काय मागणी आहे आम्हाला अजून पुढं वेळ हवाय.
पुढची मुदत वाढवून हवी बाकीच्या राहिलेल्या महिलांना.
हो, नाही तर अजून काय सुविधा दुसरीकडं.
खूप आपण कोणत्या गावातून आलात?
तांदळी.
तांदळी. आपलं सांगा ताई,
सांगा की त्याला काय.
सांगा काय असं त्यावर ह्याच्यावर आवाज उठवला जातो.
हा बोलायचं.
KYC लाडकी बहीण.
KYC. बरं, आपण कुठून आलात?
तांदळ.
तांदळी. आपण हां कुठून आलात?
आधार. आधार कार्ड. तांदळ.
तांदळी. सर आपण?
नांदेड.
नांद्रेमाळा. नाव सांगा आपलं.
समीर शेख.
बरं, आपली काय समस्या आहे?
लेडीज प्रेग्नेंट आहे.
बरं.
आता एवढी लाईन लागली, कमीत कमी दोन आधार सेंटर होते की आसपासच्या गावात पाहिजे.
हां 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 हां, आपली मागणी अगदी रास्त आहे.
हा, दुसरं काहीच नाही हो, की एवढ्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, एवढं फक्त दुसरं.
वयोवृद्ध.
हां, आता इथं आहे, तिथं या साईडला मागं आजी त्या सकाळी 8 वाजता येऊन गेले, त्यांचा नंबर लागला, त्यांना पायाचा त्रास आहे. दोन आधार सेंटर असं एवढं, दुसरं काही नाही.
आपण सांगा, माहिती सांगायला काय हरकत नाही ना.
इनामगाववरून आले.
इनामगाव. अच्छा, विविध गावातून आलेला आहात, त्याच्यामुळे माहिती देणं आवश्यक आहे. बरं, आपली काय आहे मागणी दिदी?
मांडवगणमध्ये ना आधार कार्ड सेवा अजून एक पाहिजे.
हां, अच्छा. आजी आपण कुठून आलात? हां, कानगाव.
कानगाव.
बरं, आपलं काय आहे नेमकं?
मोबाईल लिंक
मोबाईल लिंक करायचा. कोणत्या योजनेसाठी काय?
लाडक्या बहीण.
लाडके बाई. आपण सर?
मी कुरुळीवरून आलोय, घोरपडे.
बरोबर. हां
वडिलांच्या आधारला मोबाईल लिंक करायचा आहे, तर वडील अपंग आहेत, तर त्यांच्या ऐवजी मी उभा राहिला आहे.
हां, बर. हां, नाही काय अडचण नाही. हां, राहू शकता ना. हां,
हा, तर बा अजून एखादी सेवा केंद्र उपलब्ध अवेलेबल पाहिजे आपल्या परिसरात, अजून एखादं कुठं वडगाव मांडवगण
हे पहा, महाराष्ट्र शासनाला या ठिकाणाहून खूप छान प्रतिक्रिया व मागणी मिळत आहे, होत आहे की आपल्या या भागामध्ये एक सेंटर असल्यामुळे गर्दी होत आहे आणि याचा फटका अपंग, वयोवृद्ध अशा पुरुषांना, नागरिकांना हा जास्त त्रास सहन करावा लागतो. याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी व जे मागणी करतील त्यांना अतितातडीने अजून एक सेंटर हे आसपासच्या गावात अथवा मांडवगण फराटामध्ये देता येत असेल ते नियमानुसार.
मांडवगणमध्ये आहे तर वडगाव रासाईमध्ये व्हावं असे कमीत कमी.
हां हां, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. आपल्याला दुसरं सेंटर कुठं हवं आहे?
कमीत कमी वडगावमध्ये तरी पाहिजे, वडगाव रासाईमध्ये.
हां,
ते आसपासची गावं भरपूर येतील तिथं.
आपण कुठून आलात म्हणले?
कुरुळीवरनं, कुरुळी.
कुरुळी.
हां,
किती किलोमीटरचा प्रवास आहे हा अंदाजे?
हे 11-12 किलोमीटरचा.
11-12 किलोमीटर. दादा आपण
आधार कार्ड ऑफिस रासाई वडगाव.
गाव सांगा ना. रासाई वडगाव. आपण
ते आपण घेतो बोलतो नाही.
बोलता नाही पण त्यांचं काढायचं का?
हां हां.
सर आपण?
शिरसगाव बोडका.
शिरसगाव बोडखा, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
बरं, येतं कोणाकडे काय राहिला कामानिमित्त?
नाही, गावातूनच आलं. आधार कार्ड लिंक लहान मुलीचं
गावातून लहान मुलांचं.
हे.
आपण?
मुळगाव डोळस.
हां, कोळगाव डोळस.
मुळगाव डोळस.
बरं, काय कामासाठी आला?
आधार कार्ड ऑफिस.
आधार कार्ड. बरं, आपली मागणी काय आहे शासनाकडे?
अहो, असं लाईनला उभं राहणं बरं आहे की अजून एखादं सेंटर हवं आहे? काय मागणी काय आहे सांगा तुमची.
अजून एक सेंटर पाहिजे.
हां, आपण कुठून आलात? तांदळी. आपली काय मागणी आहे सर? आधार अपडेट,
आधार अपडेट करायचे आणि KYC.
KYC. बरं, आपण काय सांगू शकताय?
काय ना, आम्हाला बी तांदळीवरून आलोय आम्ही. तर एखादं सेंटर जवळपास द्यावा तांदळी एखादा.
हे पहा, आधार कार्ड लिंकसाठी खूप काही ह्या एकाच सेंटरवरती ताण येत असल्यामुळे नागरिकांची, ग्राहकांची मागणी आहे की दुसरे सेंटर हे शासनाने मंजूर करावे. या ठिकाणी गर्दी आहे आणि उद्याची शेवटची मुदत असल्यामुळे अनेक जण आपल्या नातेवाईकांसाठी आलेले आहेत, नातेवाईकांना घेऊन आलेले आहेत. यामध्ये अपंग, वयोवृद्ध यांचाही समावेश आहे. तरी महाराष्ट्र शासनाच्या वतीने पुढील मुदत ही वाढवून देण्यात यावी योजनेची, अशी मागणी होत आहे. विविध गावातून 15-20 किलोमीटर अंतरावरून, काही 30 किलोमीटर अंतरावरून हे या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने याची नक्कीच दखल घेऊन पुढील मुदत लाडक्या बहिणीसाठी ही वाढवावी अशी मागणी ग्रामीण भागातून जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजसाठी, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी, महाराष्ट्र धाडससाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.